जय शिवराय मित्रांनो, जे काही मराठवाड्यामध्ये उन्हाच्या चटकामुळे पिकं सुकू लागत आहेत, या पिकांसाठी 15 जुलैपासून पावसाचं जे आगमन आहे ते चांगल्या काही भागांना चांदणभरी पावसाची नोंद होईल अशी कंडिशन आहे. चांदणभरी जो पाऊस आहे तो सर्वत्र सगळीकडे होणार नाही, पण हेच पाऊस चांगल्या पद्धतीनं 17 जुलैपासून होऊ शकतो. मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये लातूर, जालना, परभणी आणि नांदेडचा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव, सोलापूरला ह्या 2-3 दिवसामध्ये भाग बदलत पद्धतीनं हा पाऊस जरी असला त्याच्यामध्ये पाण्याच्या थेंबाची जाडी बरी आहे. 14 तारखेपासून पावसाला सक्रियतेला सुरुवात होते आहे. त्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसरात बऱ्याच ठिकाणी चांगले जोरदार चटकारे असणार आहे. त्यामुळे हे जे काही उष्णतेमुळे हे जे काही वातावरण पिकांना ताडण दिल्यासारखं वाटतं आहे, हे वातावरण आता थोड्या दिवसाचं मर्यादित राहिलेलं आहे. आणि विशेषतः पूर्व विदर्भ असेल, विदर्भामध्ये हे 2 दिवस उघडीप चांगली आहे, 90% भागांना उघडीप मिळणार आहे. बाकीच्या उर्वरित भागांना 13 जुलैपासून जसे की नागपूरच्या उत्तर भाग, अकोल्याचा उत्तर भाग, जळगावचा उत्तर भाग पुन्हा पाऊस सक्रिय होत आहे. यांना सुद्धा 15 ते 16 तारखेपासून परत एकदा पावसाचं आगमन होत आहे. सर्वाधिक सविस्तर लाईव्हसाठी आपल्याला फेसबुकवरती संध्याकाळच्या वेळेला लाईव्ह यावं लागेल आणि युट्यूबवरती आपला रेग्युलरली लाईव्ह चालू असतो. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो.